नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण लहानपणीच्या चटपटीत गोष्टी शिकणार आहे, मजेदार गोष्टी शिकणार आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपण कुल्फी करणार आहोत, पिस्ता कुल्फी. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. लहानपणी आपण सगळी बहीण भावंडं मिळून केलेल्या आईस्क्रीम, केलेल्या कुल्फी ह्या खूप छान आठवणी देऊन जातात. तर त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज जो पहिला पदार्थ करणार आहे तो म्हणजे पिस्ता कुल्फी. पिस्त्याची कुल्फी करण्यासाठी आपल्याला फुल फॅट मिल्क असलेलं दूध घेतलेलं आहे आपण. त्याचबरोबर हे पिस्त्याची भरड आहे, साखर आहे, पिस्ता दुधात भिजवून त्याची केलेली ही पेस्ट आहे, त्याचबरोबर हे व्हिप क्रीम आहे. सगळ्यात प्रथम आपण दूध आहे हे चांगलं आटवून घेणार आहे. दूध आटवताना मात्र एवढं लक्षात ठेवायचं की ते दूध कुठंही साय नाही तोंडात आली पाहिजे, इतकं छान आटलं पाहिजे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. साधारण इतपत आटलं पाहिजे आपलं दूध. ह्यामध्ये आता मी साखर, त्याचबरोबर पिस्त्याचं जे दूध करून ठेवलेलं, पेस्ट करून ठेवली होती ती पेस्ट आणि भरड, पिस्त्याची भरड हे सगळं घालून छान आटवून घेतलेलं आहे. साधारण हे आपलं इतपत घट्ट व्हायला पाहिजे, फक्त कुठेही साय नाही आली पाहिजे ह्याला, इतपत सतत ढवळत राहायचं आणि आटवून घ्यायचं. आता हे पूर्ण थंड करून मगच त्यात आपण व्हिप केलेलं व्हिप क्रीम घालणार आहोत. हे आता पूर्ण आपण थंड करून घेणार आहोत. आपण व्हिप क्रीम आहे ते छान व्हिप करून घ्यायचं आहे, एकदम हलकं व्हायला पाहिजे. त्यांनी आपली कुल्फी एकदम मलाईदार, छान टेस्टी आणि हलकी होणार आहे. म्हणजे कुल्फी अशी घट्ट होणार नाही आहे, छान टेस्टी मौसूद कुल्फी खायला लागणार आहे. तर आता आपण हे व्हिप केलेलं क्रीम छान व्हिप करून घेऊया आणि त्या मिक्सचरमध्ये मिक्स करूया. आपलं गार झालेलं बॅटर असं छान घट्ट आलेलं आहे. आता ह्यामध्ये हे व्हिप केलेलं क्रीम घालतोय आपण. त्यांनी खूप छान टेस्ट, मलईदार एकदम छान कुल्फी आपली तयार होणार आहे. आणि सगळं छान मिक्स करून असं हलकं करून घ्यायचं आहे आणि एका आपल्या मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. आणि डीप फ्रीजला कमीत कमी 6 ते 7 तास आपण ते फ्रीज करणार आहोत. अशा मोल्डमध्ये आपण छान हे भरून घ्यायचं आहे आणि डीप फ्रीज करायचं आहे.
तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये सुद्धा करू शकता, मटका कुल्फी करू शकता. आपल्याकडे मटके असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही घालून छान भरून घेऊ शकता. असं वरपर्यंत छान भरून घ्यायचं, वर त्याला थोडीशी भरड घालायची पिस्त्याची आणि मग त्याला वर टोपण लावून डीप फ्रीज करायला ठेवायचं. आपली आता कुल्फी सेट झालेली आहे, ती अशी मस्त काढून घेऊया. अशी छान कुल्फी तयार झालेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये छान सर्व करूया.